नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण केतू हे रत्न आहे याबद्दल चर्चा करणार आहोत. केतू मुळात हा शब्दच ज्योतिषशास्त्रामध्ये चर्चेचा विषय आहे. ह्याला वैडूर्य असा एक शब्द वापरला जातो, ते लसण्या नावाचं रत्न जे आहे त्यासाठी. आता प्रश्न असा आहे की हा लसण्या हा खडा ज्योतिषशास्त्रातील नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणाऱ्या केतूसाठी वापरला जातो. जो केतू या मांडलेल्या ग्रहाशी संबंधित आहे. काही लोक हा केतू हा ग्रहच नाही याबद्दल देखील चर्चा करताना दिसतात. आपल्याला त्याबद्दल जायचं नाही. आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची मानायची, ती म्हणजे काय, तर हा केतू ग्रह आहे का नाही? नाही, आमचा दावा कधीच नव्हता आणि आजही नाही. केतू ग्रह नाही. पुढे आम्ही मांडलाय त्याला, आणि एखादी गोष्ट मांडली असेल तर ती असू शकते. मांडलेला भाऊ असू शकतो, मांडलेली आई असू शकते, मांडलेला गुरु असू शकतो. कुठेही नोंद नसते पण असू शकतो. सेम आपण मांडला की हा ग्रह आहे आणि ह्याच्यापासून मला अमकं होतं, तर आपण बरोबर त्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करतो आयुष्यामध्ये. सेम सिस्टीम आहे. हा सूर्य, ह्याच्याभोवती फिरणारी ही पृथ्वी, ही पृथ्वीची परिवलन गती, तिचा काल्पनिक अक्ष, ह्या पृथ्वीभोवती फिरणारा चंद्र, त्याचा हा काल्पनिक अक्ष. ह्या अक्षाला म्हणजे पृथ्वीचा फिरणारा अक्ष आणि चंद्राचा फिरणारा अक्ष हे दोन जागी, म्हणजे एका जागी इथं आणि एका जागी इथं, या एकमेकाला ते मिळालेले दिसतात, लांबून दिसतात, भासतात. एक आहे त्याला आपण राहू म्हणतो, दुसरा आहे त्याला आपण केतू म्हणतो. त्याला संपात बिंदू असा शब्द भूगोलाच्या भाषेत वापरलेला आहे. त्यातला एक म्हणजे हा केतू, म्हणून आपण तो आहे असं म्हणतो. त्याला क्रॉसिंग असा शब्द वापरला जातो. रेल्वेचं क्रॉसिंग होतं म्हणजे काय होतं, होतं ना का नाही होत, ते तुमच्या वेळेतच व्हायला पाहिजे असं नाही आहे, पण असू शकतं. तसाच तो प्रकार आहे. हा एकमेकाचं क्रॉसिंग होतं इथं आणि इथं केतू असा एक संपात बिंदू येतो, त्याचे परिणाम आपल्यावर जाणवतात. मग आता प्रश्न असा आहे की याच्या संबंधी आपण काय करतो किंवा काय वापरतो, तर का वापरतो याची आपण चर्चा करणार. त्यासंबंधी एक खडा वापरला जातो, त्याला लसणे असं म्हणतात. काही जागी त्याला वैडूरी असा शब्द वापरला जातो. हा काय आहे, तर एक साधा पिवळसर रंगाचा खडा आहे आणि त्याच्यावर एखादी रेषा असते आणि ती रेषा आपल्याला हलल्यासारखी भासते, प्रत्यक्षात नाही. ज्याला मृगजळ शब्द आपण वापरतो. समोर लांब पाणी आहे आणि ते असं वाहतंय आणि ते हलायला लागले असं दिसतं आपल्याला. प्रत्यक्षात तसं नसतं. प्रत्यक्षात असतं ते वेगळं असतं. जादूगार एखादा जादू करतो आणि काहीतरी काढतो, प्रत्यक्षात तसं नसतं, पण आपल्याला दिसतं आणि आपण ते मानतो. खूप गोष्टी अशा आहेत आयुष्यामध्ये की आपण ज्या मानतो.
तिथं आपण विरोध करताना दिसत नाही. पत्ते खेळतो, राजा राणीला मारतो का हो? पोलीस केस झाली कधी कुणाकडे? राजा राणीला मारतो, मारतो ना, मग क करा ना जाऊन, प्रश्न तो नाही आहे. एक्का राजाला मारतो, राजाने कधी केस केली आहे आपल्याकडे? नाही केली. म्हणजे हे आपल्याला माहिती आहे, राजा राणीला मारतो, एक्का राजाला मारतो, तरी आपण सगळ्या त्या गोष्टी सगळेच मारतात, नंतर परत ते उठतात, परत उभे होतात. आपण त्या सगळ्या गोष्टी करतो, पत्ते खेळतो, पण कधी आपण म्हणत नाही हे खोटं खोटं आहे. तर ह्या खऱ्या का खोट्या गोष्टी आपल्याला माहिती असतात सगळ्या, तरीसुद्धा आपण त्या मानतो. ह्याचं कारण आपल्याला मानसिकदृष्ट्या त्यापासून काही समाधान मिळत असतं आणि आपला त्यामध्ये वेळ जात असतो, म्हणून आपण त्या गोष्टीचा आहे. केतू हा जो प्रकार आहे तोच. मग हा जो खडा आहे तो काय, तो मांजराच्या डोळ्यासारखा दिसतो असं म्हणतात. आता प्रत्येकाची नजर वेगळी आहे. काही जण म्हणतात तो मांजराच्या डोळ्यासारखा दिसतो, काही जण म्हणतात तो सिंहाच्या किंवा वाघाच्या डोळ्यासारखा दिसतो, त्यामुळे त्याला कॅट्स I किंवा काही लोक म्हणतात टायगर I. आता काही जणांची दृष्टी वेगवेगळी आहे, त्यामुळं टायगर I म्हणणारा माणूस आहे, त्यानंतर कॅट I म्हणणारा माणूस आहे, असू द्या कुठला तर का होईना डोळ्यासारखा दिसतो. तो व्यक्तीला मानसिक स्थिरता देतो म्हणे, कारण अस्थिर असणाऱ्या माणसाला स्थिरतेची गरज आहे. जगण्याचा आत्मविश्वास कमी असणाऱ्या माणसाला तो जगण्याचा आत्मविश्वास वाढवतो किंवा देतो. काही लोक असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीला वाईट नजरेपासून जर संरक्षण पाहिजे असेल तर त्यानं लसण्या हा खडा घालावा. म्हणजे वाईट नजरेपासून कुणाची असेल, मग ते कधी स्त्री असेल, मुलगी असेल, लहान बाळ असेल, एखादा देखणा मुलगा असेल त्याला, किंवा एखाद्या माणसाकडे संपत्ती जास्त आहे तर त्या ज्यांच्याकडे संपत्ती नाही असा वर्ग आहे, यांच्या वाईट नजरेपासून आपण त्याला वाचवू शकतो. असा खूप मोठा भाग आहे. त्या माणसानं कष्ट करून मिळलं असतं, पण लोकांचा दृष्टिकोन कसा असतो, आमच्या आम्ही नाही काय कष्ट करत, आम्हाला काय मिळत नाही, हा एक प्रश्न असतो त्यांचा. त्यामुळे ही वाईट नजर आहेच, मग ती प्रत्येकावर आहे. असं जर असेल तर आपण म्हणतो की हा वाईट नजरेपासून संरक्षण देतो. काही आर्थिक अडचणी असतात, अशा वेळी आपल्याला जर समजा आपला केतू म्हणजे तुमच्या पत्रिकेतला केतू हा धनस्थानात असेल आणि नीचेचा असेल तरीसुद्धा आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी काही ज्योतिषी तुम्हाला लसण्या वापरा म्हणतात आणि खरोखर त्याचा फायदा झालेले लोक आहेत आज. ते काय आपल्याला ते विक्री व्हावं म्हणून सांगत नाही, पण त्यांना फायदा झालेले लोक आहेत. मग हा लसण्या जो आहे तो ह्या सगळ्यापासून आपल्याला मदत करतो, ह्या म्हणून लोकांनी तो धारण करताना दिसतात. आपल्याला देखील धारण करायला हरकत नाही. मग हा कसा असावा? हा खडा पिवळसर किंवा काही जागी जरा तपकिरी रंगाचा, काही जागी हिरवट रंगाचा असून त्यात एक चमकणारी रेषा किंवा पट्टी असते. आता ही पट्टी आहे त्याकडे जर आपण एक टक बघितलं तर ते आपल्याला डोळ्यासारखी दिसते आणि मग काही जण याला टायगर आहे किंवा आपण कॅट्स I असं म्हणतो आपण. आणि मग त्या हातात घातल्यानंतर हात हलवला तर ती पट्टीसुद्धा आपल्याला हल्ल्यासारखी म्हणजे डोळा हल्ल्यासारखा दिसतो. आता हा वाईट नजर हा शब्द जो आहे तो इंग्रजीमध्ये एव्हिल आय या शब्दापासून आलेला आहे. एव्हिल I म्हणून त्याला टायगर I किंवा कॅट्स I असा शब्द आपल्याला रूढ झाला असावा. आता तो आपल्याला रूढ झाला म्हणजे प्रथम मराठीतून आला, मग तो इंग्रजीत गेला असेल. आता लसण्या वापराबद्दल अनेक दावे केले जातात, अनेकांचे वेगवेगळे अनुभव काही लोक सांगतात. आणि मग प्रश्न आहे, तुमचे प्रयत्न त्यासाठी किती आहेत? तुमच्या जाणीवपूर्वक सकारात्मक बदल तुम्ही केले का? हा विषय महत्त्वाचा वाटतो. परंतु काही लोकांच्याकडे काही प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नाला उत्तरं नाही आहेत, ज्या प्रश्नाला उत्तरं नाहीत. तुमचे सकारात्मक प्रयत्न असून प्रयत्न असून सुद्धा तुम्ही जिथे हरता, तुम्हाला काही मर्यादा आहेत माणूस म्हणून, ह्या मर्यादा सगळ्या संपल्या की पंचायत पडते. आजही बघा, दहा ते पंधरा फुटाची विहीर असते, फार तर पंचवीस फुटाची नदी असते, आपल्याला तेवढी सुद्धा पोहून जाणं शक्य नाही. मग लोकांनी समुद्राच्या समुद्र कसे पोहले असतील, विचार करा. म्हणजे अचाट ताकद असलेली माणसं आमच्याकडे आहेत, त्यांच्या हातून एखादं अतुलनीय गोष्ट घडते आणि ते म्हणतात की त्याच्यामुळे घडते, मग आपल्याला खरं वाटायला लागतं. त्यामुळे विचार करायचा की खरोखरच एखाद्या व्यक्तीनं सांगितलं असेल तर ते त्याच्या दृष्टिकोनातून बरोबर असू दे, आपल्याला जमणार नाही बाबा, प्रयत्न करूया. म्हणजे काय, तर काही लोकांच्या पत्रिकेमध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्याशी संबंध आपल्या जगण्यापेक्षाही त्यांच्या गतजन्मीचा जोडला गेलेला आहे. आपण बोलण्यात सहज शब्द वापरतो बघा, म्हणजे आपला त्यावर विश्वास असो किंवा नसो, काय याचं मागच्या जन्मीचं देणं आहे काय की, म्हणजे देणं असलं पाहिजे. ह्या जन्मी आपण सगळ्याचं सगळं देणं पूर्ण करूनच आपल्याला मृत्यू येणार आहे अशातला भाग नाही. आपले अकाउंट्स तसेच राहणार आहेत, ते तसेच राहिले ना ते पुढच्या जन्मी आल्यानंतर परत रिओपन होतील आणि परत आपल्याला त्या सगळ्यांचा हिशोब द्यावा लागणार आहे. साधी सोपी घटना आहे, काहीही तुमचं बुडणार नाही, काय होणार नाही, काही नाही आहे. जसं आपण म्हणतो ना, एखादा माणूस एक्स वाय झेड कोल्हापुरात नोकरीला आहे, त्याचं काय आहे, सर्व्हिस बुक आहे, त्यानं काही केलं आणि त्याची चंद्रपूरला बदली झाली, तिथं कुणाला माहीत नाही हा इथं काय कारभार करून आलाय. तो जरी गेला तर त्याच्या मागे त्याचं सर्व्हिस बुक तिथं जाते, तिथून पुढं त्याची बदली समजा गृहीत धरा की औरंगाबादला झाली, तिथून पुढं त्याची बदली कुठंतरी लांब दुसरीकडे सावंतवाडीला झाली, तर त्याच्याबरोबर त्याचं सर्व्हिस बुक फिरतंय, त्यात बघितलं की सगळं सापडतंय. तो त्याला कोण ओळखत नाहीये, पण सर्व्हिस बुक सगळीकडे मेंटेन. तसं आपलं सगळ्या कर्माचं सर्व्हिस बुक प्रत्येक आपल्या मृत्यूबरोबर जाते आणि ते पुन्हा रिओपन होते. काळजी करायची नाही काही, आपण पुन्हा तिथंच आहोत. मग असं जर विचार केला तर केतू हा गतजन्मातील पापांचा बोध करत असल्याने तो ज्या ग्रहांबरोबर ज्या स्थानात असेल, तो ज्या राशीत असेल, यापैकी जे दुर्बल आहेत त्या ग्रहांची रत्न आपल्याला वापरायला दिली जातात. म्हणजे हा केतू हा रवी बरोबर असतो, कधी कधी शनी बरोबर असेल, मंगळाबरोबर असेल, बुधाबरोबर असेल, कधी गुरुबरोबर असेल. त्यावेळेला आपण काय म्हणतो की आपलं काय चाललेलं आहे. म्हणजे बघा, तुम्हाला उदाहरण सांगतो. हा केतू जर गुरु बरोबर असेल तर त्याला चांडाळ योग असा शब्द वापरला जातो. गुरु बरोबर असेल तर तो चांडाळ योग. मग गुरुबरोबरचा केतू हा चांडाळ योगात आहे. तो प्रथम स्थानात असेल तर माणसाला चुकीच्या मैत्रीच्या घोटाळ्यामध्ये सापडला जातो आणि सगळे चुकीची व्यसनं लागतात, चुकीचे विचार करायची सवय लागते. चांगला माणूस चुकीच्या शिव्या द्यायला, बोलण्यावरचा कंट्रोल सोडून देऊन बेताल बोलायला लागतो. याची कारणं काय? गुरु केतू युती. गुरुचा धनस्थानाबरोबर संबंध असेल किंवा धनस्थानात युती असेल तर पैसा मिळवण्यापेक्षा पैसा घालवायचा कसा या डोक्यात विचारानं त्याला पछाडलं जातं आणि मग तो अडचणीत येतो. सहस्थानात असेल तर केतू तुमच्या पराक्रमासाठी पैसे घालवतो, म्हणजे वेड्यासारखे आपण त्याच्यावर पैसे खर्च करतो आणि मग आपल्याला फळ काय मिळत नाही. पराक्रम करणार आहे मी, काय पराक्रम, एक पराक्रम करणार आहे, या पराक्रमापोटी तो खर्च करत राहतो आणि प्रत्यक्षात काहीच फळ मिळत नाही. केतू चतुर्थ स्थानात असेल तर तुमचं सुख मिळवण्यासाठी पैसे घालवतो, सुख मिळत नाही. सुख हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे, सुख तात्पुरत्या स्वरूपाचं आहे हे त्याला कळतच नाही शेवटपर्यंत. त्यामुळे त्याच्यावर वारेमाप पैसा खर्च करून आपण सुख विकत घ्यायचा प्रयत्न करतो. पंचम स्थानात असेल केतू आणि गुरु युती तर शिक्षण, चुकीच्या शिक्षणावर चुकीचा खर्च होतो, सगळं शिक्षण आणि डिग्र्या हे सगळं आपल्याला खाली रद्दीत घालावं लागतं. ह्याची कारणं ती असते. हेच जर तुम्ही षष्ठम स्थानात बघितलं तर मनोविकृती असते, म्हणजे आपल्याला जे जमणार नाही त्या गोष्टीत आपण पडतो आणि त्या गोष्टीवर खर्च करतो. हे जर सप्तम स्थानात असेल तर काय होतं, चुकीच्या व्यक्तीच्या आयुष्यात संपर्कात येतो, विवाहात येतो आणि मग ती मुलगी एवढी दमवते आणि मग म्हणतो आता संसारात काही राम राहिलेला नाही. मग आता राम नाही राहिलेला म्हटल्यावर राहिलं काय, काय राहिलं तर त्याचं कारण ते तो असा का शब्द वापरतो, तर गुरु केतू युती पंचसप्तमात येते. अष्टमात असेल तर त्या एका चुकीच्या माध्यमातून जातो आणि प्रत्येक वेळी त्याची भाषा ती असते, काय राहिलेलं नाही आता माझं संपवणार आहे मी, माझं संपवणार आहे मी. मग असं जर सारखं तर ही भाषा जी आहे ती तुम्हाला इतर सगळ्यांना धमकावण्याची असते का? होय, अष्टमात आहे. इथं असेल तर भाग्योदय नाही, म्हणजे तुमच्या भाग्योदयापासून तुम्हाला दूर करते. एखादी गोष्ट भाग्योदय व्हायची असेल तर तुम्हाला त्यापासून मागे ओढते. इथं असेल तर व्यवसायात गुरु केतू युती चुकीच्या माणसाबरोबर युती होते आणि आपण चुकीच्या माणसाबरोबर व्यवसायात पडतो आणि तो सगळंच्या सगळं करून स्वतः घेतो आणि आपल्याला लुटून बाहेर काढतो आणि आपल्याला म्हणतो तुझा काय संबंध नाही, बाहेर जा. अशी कित्येक माणसं आपण बघतो. हा इथं आला, हा इथं आला तर काय होणार, लाभस्थान म्हणजे आपण काम करतो पण आपला त्या पैशावर एक रुपयाचा हक्क असत नाही. असं जर असेल तर गुरु केतू युती. कित्येक घरामध्ये स्त्रिया काम करतात, तिच्या पगारावर तिचा हक्क असायला हवा. तिच्या पगारावर तिच्या सासूचा किंवा नवऱ्याचा हक्क असतो. तिनं आणून द्यायचे आणि बसला सुद्धा जाताना पैसे ह्यांच्याकडनं मागून न्यायचे. का एवढे लागतात होय असं परत त्या म्हणणार बसला. म्हणजे त्या काम करणाऱ्याचं जर बघितलं गुरु केतू युती तर तुमचं लाभस्थान हे जे स्थान आहे ते तुम्हाला लाभच मिळवून देणार. तुमचे पैसे लाभ नाही तुम्हाला काय त्याचा, तुम्ही परत ते मागून घेतल्यासारखं उसने घ्यायचे का? होय, गुरु केतू युती आणि इथं असेल तर व्ययस्थानात तर चुकीच्या मार्गावर चुकीच्या ह्याच्यावर आपण प्रचंड पैसा खर्च करताना दिसतो. काहीही कारण नाही. असं जर असेल, साधा वाढदिवस आहे, छान करू शकतो, नाही पेपरला पहिल्या पानावर अर्ध पान बातमी दिली पाहिजे आणि पन्नास हजार खर्च केले पाहिजेत. काय झालं? काहीही नाही झालेलं. विनाकारण मोठेपणाची हाव हा जर प्रकार बघितला तर तुम्हाला इथं विनाकारण खर्च करण्याची प्रवृत्ती किंवा बुद्धी होते. हा केतूचा भाग असेल. म्हणजे तो कुणाशी युतीत आहे आणि तो कुठं आहे ह्या गोष्टी तुमच्यासमोर क्लिअर होतात. त्यामुळे आपण विचार करतो की केतू हा गतजन्मीच्या पापांचा बोध करत असल्याने तो ज्या ग्रहाबरोबर ज्या स्थानात असेल तसेच तो ज्या राशीत असेल यापैकी जे दुर्बल आहे त्या ग्रहांचे रत्न आणि खडे वापरून आपण केतूचा त्रास कमी करू शकतो. मग हे रत्न चांदीतच वापरण्याची परंपरा आहे. सोन्याच्या ऐपत असली तरी सुद्धा ते चांदीत वापरा. काही ठिकाणी हे रत्न जे आहे ते मंगळाचं स्वरूप असल्यामुळं गणपतीची उपासना करा असा सुद्धा उल्लेख काही पुस्तकांमध्ये आहे. मग आता गणपतीचा उल्लेख केला की मग ते काय म्हणतात, मग संकष्टीचे व्रत करा किंवा सत्यविनायक हे एक व्रत आहे गणपतीचं, तेही करा. मग ते नुसतं करायचं नाही, एकदा सातत्यानं पाच वर्ष करा, सातत्यानं सात वर्ष करा, मग तुमच्या गतजन्मातील सगळे दोष दुरुस्त होऊन तुम्हाला त्याची फलप्राप्ती होईल. काही ठिकाणी गणपतीला रोज एकवीस दुर्वा व्हायच्यात आणि गुळ खोबरं व्हा, एक लाल फूल घाला आणि रोज नमस्कार करा. असं किती दिवस सांगायचं तर तीन वर्ष करा. रोजच्या रोज ह्या माणसानं एवढं केलं की त्याची मानसिकदृष्ट्या क्षमता जी आहे ना ती त्या गणपती पुढे जाते. म्हणून सांगितलेलं आहे सातत्य हा सगळ्यात मोठा भाग आहे. सतत सात वर्ष हे व्रत करण्याचा सल्ला एका माणसाला दिला होता आणि त्यानं खरोखर सतत सात वर्ष केलं. मग सतत सात वर्ष केल्यानंतर आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागते आणि आपल्या सगळ्या चुकीच्या सवय बाद होतात. साधी साधी गोष्ट आहे. म्हणून आपण केतूचं जे आहे ना ते रत्न वापरावं, पण त्याच्यासोबत त्याने दिलेला सल्ला आहे तोही जन चांगल्या पद्धतीने करायला हवा. आता प्रश्न असा आहे की हा केतू म्हणजे काय? केतू म्हणजे काय? तर इथे एक शब्द वापरला आहे शारीरिक परिणाम. रवी चंद्र सोम म्हणजेच चंद्र सोम मंगळ बुध गुरु शुक्र शनी यांचे होणारे शारीरिक परिणाम. राहू काय करतोय? मानसिक परिणाम करतो, पण केतू शारीरिक परिणाम करतो. मग का? याचं कारण असं की नवग्रहांच्या मूर्त्यांमध्ये जर आपण बघितलं तर केतूची मूर्ती आहे तिला या मानेचा वरचा भाग म्हणजे डोकं किंवा ज्याला आपण म्हणतो चेहरा हा प्रकार नाही आहे, नुसतं धड दाखवण्यात आलेलं आहे. का? तर केतू हा फक्त धड आहे, विचार करण्याची प्रक्रिया वरच्या बाजूला आहे. मग ती विचार करण्याची प्रक्रिया नसेल तर फक्त राहिलं काय? स्टोअर.
स्टोअर फक्त राहिलं खाली शिल्लक. मग असं जर असेल तर त्याला आम्ही धड असं म्हणतो आणि हे धड धड नसतं त्यावेळेला आपली धडगत नसते. ही सगळी खरी गोष्ट आहे. मग आता हे धड जे आहे ते धड नसल्यामुळे आपले धडगत नसण्याचं कारण असतं, त्याचं कारण केतू हा विरक्त स्वरूपाचा असल्याने आणि त्याचा रंग ध्वजासारखा असल्याने अध्यात्माने उपासना करण्यासाठी हा ग्रह उपयोगी समजला जातो. मग काही लोकांना आध्यात्मिक किंवा उपासनामध्ये लावलं जातं आणि तो आयुष्यभर अध्यात्म किंवा उपासना या मार्गानं राहतो. ऐहिक जगातून आपले लक्ष काढून घेण्यासाठी भोगविलासी शुक्राबरोबर, म्हणजे आता हा शुक्राबरोबर असेल तर भोगविलासी म्हणजे चैनीत, घर काय करते माहीत नाही, माझी चैन महत्वाची आहे, त्यामुळे भोगविलासी शुक्राबरोबर. बुधाबरोबर असेल तर केतू वैराग्य वृत्ती येणार, मला काही नको, माझं हे काही नाही, मी एकाकी आहे, ही प्रवृत्ती तयार होते. ह्या सगळ्या त्रासातून कमीपणा सुटण्याचं असेल तर लसण्या म्हणजे वैडूर्य हे रत्न जर वापरलं तर तुमच्यामध्ये बदल होईल. आता हा सगळा बदल जो आहे तो कमी करण्यासाठी तुम्हाला नुसतं लसण्या वापरून चालणार नाही, तर आपल्यामध्ये काय दोष आहे. बऱ्याच वेळा ज्या लोकांना संतती नाही, संतती नाही किंवा संतती होते आहे परंतु ती संतती जी आहे ती पूर्णपणे म्हणजे काय, जन्माला दिवस जातात, बाळ होतं पण त्यात काहीतरी वैगुण्य आहे म्हणून ते बाळ महिना दोन महिने चार महिने राहतात नंतर मृत्यू पावतो. म्हणजे दोन तीन वेळा आमचं असं झालं असं म्हणणारा पण एक वर्ग मी बघतो, तेव्हा त्यांचा जो केतू असतो तो या षष्टमात किंवा अष्टमात असलेला आपल्याला दिसतो. म्हणजेच काय तर केतू हा संततीचा सुद्धा कारक ग्रह मानलेला आहे. म्हणून केतू असं जर आपल्याला संततीचा असेल तर बघा, ज्या लोकांच्या पत्रिकांमध्ये कालसर्प नावाचे योग दाखवलेले आहेत तेव्हा त्यांची जी पूजा केली जाते, त्रिपिंडी, नारायणबली, नागबली, हे काय असतं हे आपण एकदा पूर्ण एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत कसं करायचं. परंतु त्यासाठी जे काय सगळं दिलं जातं त्यात केतूची पूजा आहे. कारण केतू जो आहे हा गतजन्मातील पापांचा म्हणजे मागच्या जन्माशी जोडलेला असेल तर आपण त्याचा विचार पितृ या स्वरूपात करतो, त्यामुळे तो पितृदोषांचा कारक मानला गेलेला आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या पत्रिकेमध्ये केतू आणि राहूवरून जी सर पत्रिका जी आहे ती पितृदोषाची आहे असा शब्द वापरला जातो. हा पितृदोष सुद्धा शब्द त्यासाठीचाच आहे. त्यामुळे विचार करा की केतूचं काय, तर केतूचा मंत्र दिलेला आहे त्यांनी, मग त्या मंत्राचा जप करा म्हणून सांगितलेला आहे. मंत्र जप करा, केतूचं रत्न जे आहे ते लसण्या वापरा, किंवा किंवा केतू संबंधी सुद्धा आणि राहू संबंधी सुद्धा जे सांगितलेलं असेल ते पुन्हा आपलं शनीपाशी झालं का? याचं कारण असं की शनीला जा, मारुतीला जा, उडीद ठेवा, त्यानंतर तेल घाला, दिवा लावा, फेऱ्या मारा, ह्या सगळ्या प्रकारातून आपण पुढे जाणार असलो तरीसुद्धा आपली एकच गोष्ट सत्य आहे, ती म्हणजे कुठली, ती त्रिवार आहे की राहू आणि केतू या दोन्ही गोष्टी आपल्यासमोर असतील तर राहूच्या बरोबरचा आणि केतूच्या बरोबरचा आपला संबंध काय आहे तर तो आपल्या या गतजन्मातील पापांशी आहे. आणि गतजन्मांचे पापाशी असेल तर तुम्हाला त्याचे काही परिणाम असतील तर ते जा जोड दाख दाखवले जातात, पण ते प्रत्येक परिणाम तुम्हाला स्पष्टपणे सिद्ध करता येणार नाहीत, पण त्या परिणामांचे जी फळं आहेत ते आपण आत्ता भोगत असतो. की याची उत्तरं आपल्याकडं नाहीत, ज्याची उत्तरं डॉक्टरांच्याकडं नाहीत, ज्याची उत्तरं कोणाकडं नाहीत, पण आपण ती भोगतो का? या शब्दाला आपल्याकडंच नव्हे, कोणाकडं उत्तर नाही. तर मग आपण त्या गोष्टी करून बघतो आणि काही लोकांना फळं मिळतात, काही लोकांना मिळत नाहीत. काय मिळतात? काही लोकांना फळं मिळतील, काही लोकांना मिळत नाहीत. तुमच्या त्या पापांचा आरावारा केवढा आहे? म्हणजे मी पाच हजार रुपये दिले तर काही लोकांचं कर्ज पूर्ण संपेल, कारण ते पाच हजारच्या आतलं होतं, पण काही लोकांचं त्यापेक्षा जास्त असेल तर कर्ज तशीच राहणार आहे. तसं तुमच्या पापांचा आवाका किती मोठा आहे ह्याच्यावरती तुम्ही केलेलं कर्म आहे त्यावरून काही लोकांना फळं मिळतील, काही लोकांना मिळणार नाहीत, हे स्पष्ट आहे. त्यामुळे प्रयत्न करा. केतू हे अतिशय चांगलं रत्न असलं तरीसुद्धा त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडतात आणि त्या सगळ्या गोष्टी घडणाऱ्या आपल्याला चांगल्या प्रकारे परिणाम देतील, म्हणून आपल्याला हे रत्न वापरायचं आहे. हे रत्न वापरून बघा, मार्गदर्शनाखाली चांगल्या रत्न वापरा, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला फायदा देईल. त्यासोबत ते सांगित काही सांगितलेले व्रत आहेत ती सुद्धा करणं गरजेचे आहे आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला त्याचे फायदे चांगले शंभर टक्के मिळतील. प्रयत्न करा. नंतर भेटूया याच किंवा अशाच एखाद्या व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया.